नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना. डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना. देवा तुम्ही नंदीवरी बैसून याना, माता पार्वतीला संगे घेऊन याना, माता पार्वतीला संगे घेऊन याना. देवा तुम्ही नंदीवरी बैसून याना, माता पार्वतीला संगे घेऊन याना, माता पार्वतीला संगे घेऊन याना. डम डम डमरू वाजव देवा, डम डम डमरू वाजव देवा, भक्तांना दर्शन देना देवा, भक्तांना दर्शन देना देवा. डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना. तुझ्या मंदिरात भक्त श्रद्धेने येती, तुझ्या पिंडीवर बेल पान फूल वाहती, तुझ्या पिंडीवर बेल पान फूल वाहती. तुझ्या मंदिरात भक्त श्रद्धेने येती, तुझ्या पिंडीवर बेल पान फूल वाहती. डम डम डमरू वाजव देवा, भक्तांना दर्शन देना देवा. डम डम डमरू वाजव देवा, भक्तांना दर्शन देना देवा. डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना. रुद्राक्षाच्या माळा तुम्हा शोभतात भारी, चंद्राची ती कोर शोभे माथ्यावरी, चंद्राची ती कोर शोभे माथ्यावरी. रुद्राक्षाच्या माळा तुम्हा शोभतात भारी, चंद्राची ती कोर शोभे माथ्यावरी, चंद्राची ती कोर शोभे माथ्यावरी. डम डम डमरू वाजव देवा, भक्तांना दर्शन देना देवा. डम डम डमरू वाजव देवा, भक्तांना दर्शन देना देवा. डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना. जटेतून वाहे गंगेची धार, गळ्यामध्ये शोभतो या नागाचा हार, गळ्यामध्ये शोभतो या नागाचा हार. जटेतून वाहे गंगेची धार, गळ्यामध्ये शोभतो या नागाचा हार, गळ्यामध्ये शोभतो या नागाचा हार. डम डम डमरू वाजव देवा, डम डम डमरू वाजव देवा, भक्तांना दर्शन देना देवा, भक्तांना दर्शन देना देवा. डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना.
आनंद होतो मना तुझे गुण गाता, दोन्ही कर जोडूनी चरणी ठेविला माथा. दोन्ही कर जोडूनी चरणी ठेविला माथा. आनंद होतो मना तुझे गुण गाता, दोन्ही कर जोडूनी चरणी ठेविला माथा. दोन्ही कर जोडूनी चरणी ठेविला माथा. डम डम डमरू वाजव देवा, डम डम डमरू वाजव देवा, भक्तांना दर्शन देना देवा, भक्तांना दर्शन देना देवा. डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, डमरूवाला देवा डमरू वाजवत येना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना, तुझ्या भोळ्या भक्तांना दर्शन देना. धन्यवाद.